सर्वांना नमस्कार. कांदलगाव येथील श्री नरसिंह यात्रेनिमित्त आपणा सर्वांचे गावामध्ये सर्वप्रथम सहर्ष स्वागत. गेल्या अनेक वर्षापासून कांदलगाव पंचक्रोशीतील गाव ग्रामस्थांचे आमचे ग्रामदैवत श्री नरसिंहाची यात्रा या ठिकाणी आज सुरू आहे. आज नरसिंह जयंतीचा मुख्य सोहळा थोड्याच वेळात या ठिकाणी पार पडणार आहे. कांदलगाव जे हे प्रसिद्ध असे नरसिंहाचे ग्रामदैवत नरसिंह महात्म्य, नरसिंहपूरचे महात्म्यामध्ये देखील आमच्या कांदलगावचा उल्लेख आहे. असे नरसिंहाची ख्याती आहे. असे कडक आणि जागृत देवस्थान म्हणून या नरसिंहाकडे पाहिले जाते. गेल्या ते पन्नास साठ वर्षापासून गावामध्ये मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव सर्व गावकरी एकत्रितपणे साजरा करतात. यावर्षीही गेल्या सात दिवसापासून चौदा तारखेपासून पंधरा तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण गावामध्ये सुरू आहे. दररोज संध्याकाळी कीर्तन, प्रवचन, हरिजागर, भारूड असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम गावकरी पाहते. मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांचा सहभाग असून सर्व गावकरी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. आज नरसिंह जयंतीचा मुख्य सोहळा असून गावातील नवले मानकरी नवले बंधूच्या घराघरी घरातून नरसिंहाच्या उत्सव मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक आता सध्या सुरू आहे आणि थोड्याच वेळात ही मिरवणूक गावातून नरसिंह मंदिराकडे येणार आहे. तर आज ही नरसिंहाच्या उत्सव मूर्ती मिरवणूक या ठिकाणी आल्यानंतर संध्याकाळी सातच्या सूर्यास्ताच्या वेळी नरसिंह जयंतीचा मुख्य सोहळा पार पडणार आहे. तर यावेळी कांदलगाव पंचक्रोशीतील हजारो भाविक या ठिकाणी बोलले. यासोबतच या गावातील यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे गावातील सर्व लग्न झालेल्या मुली असू द्या, नातेवाईक, पै पाहुणे, जावाई, सर्व लोक, पाहुणे मंडळी, बाहेरगावी उद्योग व्यवसाय झालेले सर्व गावकरी यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी गावात एकत्र येतात. मोठ्या आनंदाने यात्रेचा सण साजरा करतात. आता सूर्यास्ताच्या वेळी दीपकाचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी देखील कीर्तन होणार आहे. उद्या सकाळी कार्याचे कीर्तन झाल्यानंतर सर्व गावकऱ्यांचा महाप्रसादाचंही आयोजन केलेलं आहे. दरवर्षी अशा प्रकारचे आयोजन सर्व गावकरी उत्साहाने वर्गणी करून घरी करतात. तसेच या संध्या उद्या संध्याकाळी नरसिंह देवस्थान समितीच्या वतीने पालखी सोहळा देखील आयोजित केलेला आहे. संध्याकाळी दहा ते रात्री उशिरापर्यंत हा पालखी सोहळा मारुती मंदिर ते नरसिंह मंदिर या दरम्यान हा पालखी मोठ्या प्रमाणात लेझीम व पारंपरिक वाद्याच्या स्वरात हा पालखी सोहळा पार पडतो. संध्याकाळी उद्या संध्याकाळी सात वाजता सर्व गावकरी शिर्डी वाटप हा एक कार्यक्रम आमच्या यात्रेतला महत्त्वाचा उत्सव असून या ठिकाणी प्रत्येक जण गूळ असू द्या, खडीसाखर, पेढे आदी साहित्य, नारळाचे तोरण असे नरसिंहाला अर्पण करून त्याचे गाव करून प्रत्येकाला वाटप करतात. आणि परवा दिवशी सकाळी देवाला वाजत गाजत मिरवणूक केल्यानंतर यात्रेची सांगता होते. अशा या यात्रेचे वैशिष्ट्य सर्वजण अतिशय उत्साहाने आणि आनंदपूर्ण वातावरणात या यात्रेमध्ये सहभागी होतात. पुन्हा कुठलेही मतभेद अजिबात यात्रेत कसलंही कुठे आढळून येत नाही. सर्वजण एक दिलानं एकोप्यानं ही यात्रा साजरी करतात आणि सर्वांनी या यात्रेचा उद्या आज तीन दिवसाच्या यात्रेत सर्वांनी लाभ घ्यावा असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. आणि यासोबतच नरसिंह देवस्थानचे ट्रस्ट असून हरिदास फुले हे या ट्रस्टचे चेअरमन आहेत आणि गावाची व्यवस्थित वित्तपत वर्ष शेतीची देवाची सरचिटणीस देखील आहे. या सरचिटणीसला दरवर्षी आम्ही लिलाव काढून गावकऱ्याला लिलावात आणल्या पैशातून देखील यात्रेतील उत्सव कमी खर्च देवस्थान कमिटी करते आणि उर्वरित खर्च हे बाकीचा खर्च हा गावकरी वर्गणी करून करतात. धन्यवाद.
कांदलगाव येथे नरसिंह जयंती महोत्सव दोन हजार चोवीस हा आजपासून सुरू होत आहे. तीन दिवसाचा यात्रा महोत्सव असतो. आज महोत्सव झाल्यानंतर उद्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा सर्व भाविक भक्तांना लाभ घेता येईल. त्यानंतर रात्री हनुमान मंदिर ते नरसिंह मंदिर येथे पालखी सोहळा आयोजित केलेला जातो आणि तिसऱ्या दिवशी पालखी ही पूर्ववत गवळे यांच्या घरी विसर्जन होतं आणि त्यानंतर या रीतीने कार्यक्रम असा संपन्न होतो. सर्व भक्तांना किंवा बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना नम्रतेचं आवाहन आहे की या जन्मोत्सवाचा आणि उद्या महाप्रसादाचा पालखीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.